शेतकऱ्यांसाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. नवनवीन धोरणं राबवण्यास सुरुवात केली आहे. या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री पवार यांनी शेतकऱ्यांविषयीच्या विविध योजनांची माहिती दिली. शेतकऱ्यांसाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. महायुती सरकारने विशेषतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आता फळशेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी नवनवीन धोरणं राबवण्यास सुरुवात केली आहे. द्राक्ष निर्यातीसाठी अमेरिकेची बाजारपेठ मोठी असल्याने अमेरिकेत द्राक्ष निर्यात करणं, द्राक्ष वाहतुकीसाठी रेल्वेचे जाळं उभारणं, द्राक्षावर प्रक्रिया केल्यानंतर लागू होणारा जीएसटी कमी करणं, हळदी पिकाप्रमाणे बेदाण्यावर जीएसटी आकारणी, 2009 ते 10 साली युरोपमध्ये निर्यात केलेल्या परंतु नाकारण्यात आलेल्या द्राक्षांसाठी नुकसान भरपाई देणं हे प्रश्न केंद्र शासनाच्या कक्षेतील असून केंद्रीय वाणिज्य मंत्री तसेच अन्य संबंधित मंत्र्यांसमवेत या संदर्भात बैठक आयोजित करण्यात येईल, असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिले. वाकड येथे 24 ते 26 ऑगस्ट या कालावधीत आयोजित द्राक्ष परिषदेचा समारोप उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये झाला, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री पवार यांनी शेतकऱ्यांविषयीच्या विविध योजनांची माहिती दिली. ते म्हणाले, शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी विविध योजना राबवण्यात येतात. मागेल त्याला सौर पंप योजना अर्थसंकल्पामध्ये जाहीर केली असून त्यासाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. कृषी वाहिन्यांचे सौर ऊर्जीकरण करण्यात येत आहे. सौर कृषी पंप प्रकल्प पूर्ण क्षमतेने कार्यान्वित झाल्यावर वीजचे दर कमी होण्याबरोबर या योजनेच्या माध्यमातून येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. याशिवाय 7,000 कोटी रुपये खर्चाच्या नार पार गिरणा नदी जोड प्रकल्पाला शासनाने मान्यता दिली असून नाशिक, जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. नवनवीन तंत्रज्ञान आणि शेती अवजारांचा शेतकऱ्यांनी वापर करून शेतीची कामे करावी, असं आवाहन पवार यांनी केलंय. या कार्यक्रमामध्ये यशस्वी द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रातिनिधिक स्वरूपात उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष कैलास भोसले यांनी प्रास्ताविक केले. महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर द्राक्ष निर्यात होत असतात. त्यापासून जवळपास 3500 रुपयांचे परकीय चलन प्राप्त होते, अशी माहिती त्यांनी दिली. बैठकीला द्राक्ष उत्पादक शेतकरी, शेतीसाठी आवश्यक अवजारे आणि औषधांचे उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.